नमस्कार मंडळी, सर्जा आणि लखन फायनलचे मानकरी, श्रीनाथ केसरी मैदान.
कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. लढत आली काठा.
फॉर्च्युनरचे मालक सर्जा आणि लखन.
ॲम्ब्युलन्स,
अहो ॲम्ब्युलन्स तिकडं आहे,
फॉर्च्युनर घेऊन जाणार सर्जा आणि लखन
ॲम्ब्युलन्स तिकडे आहे,
ॲम्ब्युलन्स त्या कोपऱ्यात आहे.
मानाचे मानकरी.
कोण आहे बघा तो आधी.
आणि फायनलसाठी सज्ज होते अनेक गाड्या,
शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली.
मगाशीच सांगितलं होतं ॲम्ब्युलन्सची गरज भासणार का?
त्याच्यामध्ये निवडून आलेले सर्जा आणि लखननी बाजी मारली. खूप मोठमोठ्या गाड्या या राऊंडला होत्या श्रीनाथ केसरी मैदानात फायनलसाठी.
ॲम्ब्युलन्स वाले ॲम्ब्युलन्स येऊ द्या पुढे, ॲम्ब्युलन्स येऊ द्या पुढे.
आणि तिथे मेन बक्षीस होती फॉर्च्युनर.
गाणं लावा, गाणं लावा डीजेवाले.
फॉर्च्युनरचे मानकरी झाले सर्जा आणि लखन. एकदम अत्यंत महत्त्वाची गाडी काढली सर्जा आणि लखन. असे बरेच काय मथुर वगैरे बकासुर या मैदानात खेळून गेले. यांच्या जो या 10 गाड्यांमध्ये मोठी मोठीच बैला होती. या गाड्यांतच मथुर हा रिवर्स झालता, सुटून आला होता आणि नंतर वापस घेऊन गेला. तरी पण त्याचा याच्यामध्ये या गाड्यांमध्ये कितवा नंबर आले सर्व संक्षिप्त रूपात इथे आपल्या कॉमेडियननी सांगितलं आहे. ते तुम्ही नंतर शेवटी पाहालच. तोपर्यंत आपण रिप्ले पाहूया. रिप्ले दाखवण्याचा हाच कारण की ह्या गाड्यांमध्ये तुम्हाला समजण्यात येईल की कोणती गाडी कोणत्या नंबरला पळत होती, त्याच्यानुसार कोणती गाडी किती स्पीडला आली ती पण तुम्ही वारंवार दाखवण्याचा हेच कारण की तुम्हाला एकदम क्लिअर समजेल की काय कोणती गाडी किती वेगाने पळाली. धावतात धावतात गाड्या एवढ्या जोरात की बोलून सुद्धा नाही. बघा, हा दोन्ही तिन्ही बाजून दाखवण्याचा प्रयत्न करेन. याच्या पुढचा ड्रोन कॅमेऱ्यात तुम्हाला दाखवण्यात येईल. ड्रोन कॅमेऱ्यात दाखवण्याचा या वरून तुम्हाला एकदम भारी पलताना दिसतील गाड्या आणि एकदम मजेदार असे मन भरून येईल अशा गाड्या पळणाऱ्या तुम्ही पाहू शकता. आता वापस वरून ड्रोननी घेतला, ही गाडी समोर आल्यावर फाकली. आता वापस ड्रोन पाठीमागून आता या बघा नेमका कोणती गाडी कितवी नंबरला न कसे पळते ती तुम्ही बघू शकता. पाहू शकता ड्रोनचा दृश्य एकदम मस्त, सर्व गाड्या दिसत आहेत. आता थोडा ड्रोन मागे राहिला, ठीक आहे, ओके.
आयोजित भव्य आणि दिव्य असं श्रीनाथ केसरी मैदान आणि या मैदानातील 6 नंबरचा मान पटकावला. 6व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 9 मधून पळालेली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरशेठ फडके दादा सरकार बिगर पनवेल सदाशिवगड आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव राजू पाटील आगाशे नगरकरांचा लक्ष बरोबर पळाला. साई आस्था हर्षल गुवारे रायगाव, पप्पू सेठ गायकवाड रायगाव आणि मनोज राजुगडे रायगावकरांचा उजीर.
वजीर आणि लक्षा आजच्या मैदानाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
श्रीनाथ केसरी सन 2025 डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील 5 नंबरचा मानकरी. पाचवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 7 मधून धावली गाडी आई तुंगमाता प्रसन्न दक्ष गोपीनाथ तुंगे कर्जत टेंबरे, ईशिता आराध्य दत्तात्रय मोठे बारामती यांचा गोविंदा, निलेश प्रमोद
काळमेश काळमेश.
काळमेघ यवतमाळ यांचा फायर ही आजच्या मैदानातील 5 नंबरची मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. आई तुंगा माझा प्रसन्न दक्ष गोपीनाथ तुंगे टेंबरे कर्जत, ईश्वर दत्तात्रय मोहिते बारामती यांचा गोविंदा पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला निलेश प्रमोद काळमेश यवतमाळ यांचा फायर. फायर आणि गोविंदा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
4 नंबरचा मान पटकावला. चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 1 मधून धावली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, हिंद केसरी संतोष वेताळ, निलेश शेठ हरिश्चंद्र चौधरी नगरसेवक भिवंडी धर्मराज ग्रुप आज या मैदानात 4 नंबरची मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुगाव, हिंद केसरी संतोष बाबा वेताळ, निलेश शेठ हरिश्चंद्र चौधरी नगरसेवक भिवंडी धर्मराज ग्रुप मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, सचिन शेठ घरत कडाव, अर्णव शेठ साळुंके सावकार ग्रुप मुळशीकरांचा या ठिकाणी बकासुर पळाला आणि याबरोबर पळाला स्वर्गीय पंढरी शेठ जगन फडके विहीगर पनवेल, शिवान तुषार घोरपडे दादा सरकार विहीगर यांचा या ठिकाणी सर्जा. सर्जा आणि बकासुर आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
तिसरा क्रमांक पटकावला. 3 नंबरची मानकरी. तास क्रमांक 2 मधून झाली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न चैतन्य पुष्पराज फॅन्स क्लब मादळमुठी, राजेंद्र यशवंत भारते, रवींद्र यशवंत भारते मादळमुठी या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न चैतन्य पुष्पराज फॅन्स क्लब मादळमुठी, राजेंद्र यशवंत भारते, रवींद्र यशवंत भारते मादळमुठीकरांचा पुष्पराज पळाला आणि त्याबरोबर पळाला आई गावदेवी प्रसन्न रणवीर राहुलभाई पाटील आडावली कल्याणकरांचा मथुर. मथुर आणि पुष्पराज आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचे मानकरी.
डबल महाराष्ट्र केसरी पहलवान चंद्रहार दादा पाटील युथ फाउंडेशन आयोजित भव्य आणि दिव्य श्रीनाथ केसरी मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 3 मधून धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न कुमारी सिद्धी अनुप शेठ सावंत पळसखेल जम्मू काश्मीर या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. आई दुर्गाभवानी प्रसन्न कुमारी सिद्धी अनुप शेठ सावंत पळासखेड जम्मू काश्मीरकरांचा रुद्रा आणि त्याबरोबर पळाला चैतन्य चव्हाण बुलढाणा, पप्पू शेठ अलगोळे राजगड वेल्हा यांचा रुद्रा. रुद्रा आणि रुद्राचा साज आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी.
महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील सर्वात मोठ्या रकमेचं मैदान डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील युथ फाउंडेशन आयोजित भव्य आणि दिव्य असं श्रीनाथ केसरी मैदान आणि या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला श्रीनाथ केसरी सन 2025 भव्य आणि दिव्य मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी यश बापूशेठ आंबेकर वडकी पुणे, साईनाथ पाटील कराळे पाटील हिंगोली या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. बापूसेठ आंबेकर वडकी, जगदीश बापू शिंदे उरुळ देवाची आणि साईनाथ कराळे पाटील हिंगोली यांचा सर्जा आणि त्याबरोबर पळाला मनोहर चव्हाण पाटील करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा लखन. लखन आणि सर्जा आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी.